नमस्कार, तुमचे स्वागत आहे. गरुड पुराणातील धर्मकांडातील प्रेताकल्पात मृत व्यक्तीच्या अशा 3 गोष्टींचे वर्णन केले आहे, ज्या कधीही वापरू नयेत, अन्यथा भयंकर यातना आणि अनेक प्रकारचे नुकसान सहन करावे लागते. म्हणून प्रत्येक बुद्धिमान व्यक्तीला या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. श्रीकृष्णाने गरुडजींना खूप माहितीपूर्ण माहिती दिली आहे. हे ऐकल्याने तुमचे ज्ञानही वाढेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे, कारण अपूर्ण ज्ञान धोकादायक असते. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, एकदा भगवान विष्णूचे वाहन असलेले गरुडजी द्वारकेत भगवान श्रीकृष्णाकडे मनात एक शंका घेऊन येतात. त्याचे आवडते वाहन गरुड पाहून भगवान श्रीकृष्ण आनंदाने त्याचे स्वागत करतात आणि म्हणतात, हे गरुड, द्वारकेत आपले स्वागत आहे. तुमच्या आगमनाने मला खूप आनंद झाला आहे. तुमच्या येण्यामागे नक्कीच काहीतरी खास कारण असेल. मला सांग, तू इथे कशासाठी आला आहेस? गरुडजी प्रभूला नमस्कार करताना म्हणतात, हे प्रभू, तू सर्वज्ञ आहेस. या संपूर्ण जगात तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. मी तुमच्याकडे एक शंका घेऊन आलो आहे, जी फक्त तुम्हीच सोडवू शकता. भगवान श्रीकृष्ण हसून म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा, तुम्हाला काहीही शंका असेल ती न डगमगता विचारा. तुमच्या प्रत्येक शंका आणि समस्येचे निराकरण करणे हे माझे कर्तव्य आहे. गरुडजी गंभीर स्वरात म्हणतात, हे प्रभू, माझा प्रश्न असा आहे की जेव्हा एखादा प्राणी मरतो तेव्हा तो त्याच्यासोबत कोणत्या वस्तू घेऊन जातो आणि मृत्यूनंतर त्या प्राण्याशी संबंधित कोणत्या वस्तू इतर लोकांनी वापरू नयेत. भगवान श्रीकृष्ण विचारशील स्वरात म्हणाले, गरुड, तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या जगात जो कोणी जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. माणूस या जगात रिकाम्या हाताने येतो हे निश्चितच आहे, पण जेव्हा तो मरतो तेव्हा तो आपल्यासोबत 5 गोष्टी घेऊन जातो. आणि हे देखील खरे आहे की जिवंत माणसाने कधीही मृताच्या 3 गोष्टी वापरू नयेत. तुमच्या या 2 प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एका ब्राह्मणाची आणि 5 भूतांची गोष्ट सांगतो, जी तुमचे सर्व प्रश्न सोडवेल. ही कथा काळजीपूर्वक ऐका, कारण त्यातून मानवी जीवनातील गूढ रहस्य समजू शकतात. ही कथा ऐकल्याने माणसाचे लाखो पाप नष्ट होतात. म्हणून तुम्ही ही गोष्ट पसरवावी. गरुडजी भक्तीने म्हणाले, हे प्रभू, मी तुमची कहाणी लक्षपूर्वक ऐकण्यास तयार आहे. कृपया मला ती पवित्र गोष्ट सांगा. मग भगवान श्रीकृष्णाने ती कथा गरुडजींना सांगायला सुरुवात केली. हे गरुड, एकेकाळी मध्य देशात देवशर्मा नावाचा एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत प्रतिभावान आणि शास्त्रांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेद आणि धर्मग्रंथांचा खूप सखोल अभ्यास केला होता, परंतु त्यांनी कधीही त्यांच्या ज्ञानाचा गैरवापर केला नाही. त्यांनी कधीही पैसे कमविण्यासाठी आपल्या ज्ञानाचा वापर केला नाही. अत्यंत गरीब असूनही तो भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत असे.
मग एके दिवशी ब्राह्मण तपश्चर्या करण्यासाठी वनात जाण्याचा निर्णय घेतो. देवाचे ध्यान करण्याच्या उद्देशाने तो जंगलात भटकू लागला. ब्राह्मण जंगलात प्रवेश करतात. त्याचे नाव विपिन वॅन होते. हे जंगल अत्यंत भयानक आणि भयानक होते, ज्याबद्दल दूरदूरचे लोक बोलत असत. या जंगलात प्रवेश करण्याचे धाडस फार कमी लोकांना झाले, कारण तेथील वातावरण भीतीने भरलेले होते. विपिन जंगलात उंच झाडे होती, ज्यांच्या फांद्या इतक्या दाट होत्या की सूर्याची किरणेही खाली पोहोचू शकत नव्हती. यातील काही झाडे प्राचीन काळापासून उभी होती, जसे की महावृक्ष, ज्यांची मुळे जमिनीतून बाहेर पडून सर्व दिशेने पसरली होती. तिथे वडाचे झाड आणि अश्वत्थाचे झाड अशी भरपूर झाडे होती, जी कोणालाही त्यांच्या खाली चिरडून टाकू शकत होती. या भयानक जंगलात पांडव आणि शमीसारखी झाडे होती, जी त्यांच्या जवळून जाणाऱ्या लोकांच्या पाठीला थरथर कापत असत. या झाडांच्या फांद्या वळलेल्या, तुटलेल्या आणि विकृत होत्या आणि त्यांच्यावर अनेकदा विचित्र प्राणी लटकत होते. तिथे वाढणारी झाडे ही भीतीदायक होती. विषकांता आणि मंजिष्ठासारख्या विषारी वेलींनी संपूर्ण जंगल आपल्या कवेत घेतले होते. जंगलात सर्वत्र काटेरी झुडपे वाढली होती, जी आत येणाऱ्या कोणालाही इजा करण्यास तयार होती. या जंगलात फिरणारे प्राणी आणि पक्षी देखील सामान्य नव्हते. दिवसाही काळ्या पंखांचे घुबड येथे फिरत होते, त्यांचे भयानक हाक हवेत घुमत होते. जंगली लांडगे नेहमीच त्यांच्या भक्ष्याच्या शोधात फिरत असत आणि त्यांचे डोळे अंधारात चमकत असत. काळ्या ठिपक्यांचे बिबटे आणि क्रूर अस्वल देखील येथे सामान्य होते. पक्ष्यांमध्ये शकुनी नावाचे गिधाड आणि काळे मैना झाडांवर बसून दूरवरून येणाऱ्या लोकांना घाबरवायचे. विपिन जंगलातील संपूर्ण वातावरण खूप गूढ आणि भयानक होते, जिथे प्रत्येक पावलावर मृत्यूची भीती होती. आणि चालत असताना तो एका अतिशय प्राचीन झाडाजवळ पोहोचतो. त्याला दिसते की त्या झाडाखाली 5 पिशाच उभे आहेत. ते सर्व पिशाच त्या जंगलातून जाणाऱ्या माणसांना खायचे. जर कोणी त्या रस्त्याने जात असेल तर ते त्याला पकडून खातील. व्हॅम्पायर असल्याने त्याच्या धर्माची जाणीव नव्हती. तो अत्यंत पापी आणि दुष्ट होता. त्याने कधीही कोणावर दया दाखवली नाही. जेव्हा तो ब्राह्मण त्या झाडाजवळ येतो तेव्हा ते भूते एकमेकांशी बोलू लागतात. अरे वा, बघ भाऊ, आज आपल्यासाठी ताजे जेवण येत आहे. त्या ब्राह्मणाला खाणारा मी पहिला असेन. त्याचे मांस किती चविष्ट असेल. हा ब्राह्मण फक्त सात्विक अन्नच खात असावा, त्यामुळे त्याच्या शरीरात कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही. तिथे कोणतेही कीटक किंवा जंतही नसतील. तुम्हाला त्याचे मांस खायला आवडेल. हो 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 हो. दुसरा पिशाच म्हणतो की मीच या ब्राह्मणाला गिळंकृत करेन. आज बऱ्याच दिवसांनी मला शिकार मिळाली आहे. अशा प्रकारे पिशाच ब्राह्मणाला खाण्यासाठी पुढे येतो. पण जेव्हा ब्राह्मण त्या भूतांना पाहतो तेव्हा तो अजिबात घाबरत नाही. तो ब्राह्मण भगवान विष्णूचा खूप मोठा भक्त होता आणि तो सतत श्रीहरीचे नाव जपत असे, म्हणूनच त्याला कोणाचीही भीती नव्हती.
त्या राक्षसांना पाहूनही ब्राह्मण घाबरला नाही आणि त्यांच्याकडे पाहून त्यांना नमस्कार करू लागला आणि म्हणाला, हे राक्षस, तुम्हाला नमस्कार. त्या ब्राह्मणाचे असे विचित्र वर्तन पाहून पिशाचांना आश्चर्य वाटले. विष्णूच्या ब्राह्मण भक्ताच्या सान्निध्यामुळे त्याच्यातील हिंसेची भावना नष्ट होते आणि तो आश्चर्याने ब्राह्मणाकडे पाहतो आणि ब्राह्मणाला म्हणू लागतो, अरे महात्मा, तू कोण आहेस आणि या जंगलात एकटाच का भटकत आहेस? आम्हाला व्हॅम्पायर पाहूनही तुला थोडीशीही भीती वाटली नाही. आम्हाला व्हॅम्पायर पाहून सर्वात धाडसी योद्धे देखील भीतीने थरथर कापतात. आम्हाला पाहून ते घाबरतात आणि पळून जाऊ लागतात. पण मला तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती दिसत नाही. तुमच्या उपस्थितीत आल्यानंतर माझी भूकही संपली आहे. आम्ही तुम्हाला अन्न मानून आनंदी होतो आणि तुम्हाला खाणार होतो. मग तो ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसांनो, मला तुमची अजिबात भीती वाटत नाही, कारण मला माहीत आहे की देव नेहमीच माझ्यासोबत असतो आणि त्याच्या इच्छेशिवाय झाडाचे पानही हलत नाही. जर माझा मृत्यू तुमच्या पिशाचांच्या हातून झाला तर मी तेही स्वीकारतो. देवाने माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते मी स्वीकारतो. जर तुम्ही मला खाऊन समाधानी असाल तर मी ते माझे भाग्य समजेन. या जगातील प्रत्येक सजीवाला आनंद आणि समाधान प्रदान करणे हे प्रत्येक मानवाचे कर्तव्य आहे. व्हॅम्पायर देखील देवानेच निर्माण केले आहेत. मग मी तुमची टीका कशी करू शकतो? ब्राह्मणाचे असे शब्द ऐकून सर्व राक्षस आश्चर्यचकित होतात आणि ब्राह्मणाला म्हणू लागतात, अरे ब्राह्मण देवा, तुमचे शब्द खूप सुंदर आहेत. ते ऐकूनच आम्हाला समाधान मिळते. आम्ही तुम्हाला गिळंकृत करणार नाही. कृपया आम्हाला सांगा की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही या जंगलात का भटकत आहात? तो ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसांनो, माझे नाव देव शर्मा आहे आणि मी या जंगलात परमेश्वराची पूजा करण्यासाठी योग्य जागा शोधत होतो. पण तुला पाहून असं वाटतंय की तुला खूप वेदना होत आहेत. तू व्हॅम्पायर का बनलास ते मला सांग. जर मी तुम्हाला काही मदत करू शकलो तर कृपया मला कळवा. माझ्या क्षमतेनुसार मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सर्व पिशाच सुन्न होतात आणि म्हणू लागतात, अरे दोघांपैकी सर्वोत्तम, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. आपण सर्वजण आपल्या पापी कृत्यांमुळे पिशाच झालो आहोत. आपण आपल्या पूर्वजांचा अपमान केला आहे. या कारणास्तव आपल्यालाही पिशाच्च योनी मिळाली आहे. या व्हॅम्पायरच्या शरीरापासून आपण कधी मुक्त होऊ हे मला माहीत नाही. आपण मानव असतानाही अनेक पापे केली आणि व्हॅम्पायर बनल्यानंतर आपण असंख्य पापे केली आहेत. आपण किती निष्पाप मानवांना आणि प्राण्यांना मारले आणि खाल्ले. म्हणूनच आपल्याला असे वाटते की आपल्याला पिशाच्च योनीतून कधीही मुक्तता मिळणार नाही. मग ब्राह्मण म्हणतो, हे राक्षसांनो, मला तुमचे दुःख समजते. तुम्हाला आराम मिळावा म्हणून मी कशी मदत करू शकतो ते मला सांगा. मी मध्यदेशात राहणारा देव शर्मा ब्राह्मण आहे. मी अनेक तपश्चर्या, उपवास आणि व्रते केली आहेत. म्हणून जर तुमच्या उद्धारासाठी काही उपवास असेल तर मला सांगा, मी तो नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन.
ब्राह्मणाचे म्हणणे ऐकल्यानंतर त्या भूतांना समजते की हा ब्राह्मण त्यांचाच मुलगा आहे. ते पिशाच म्हणजे त्या ब्राह्मणाचे आजोबा आणि पणजोबा आहेत, जे पाप केल्यामुळे पिशाच बनले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, अशा प्रकारे त्या भूतांना कळते की तो ब्राह्मण त्यांचा वंशज आहे. मग ते सर्व राक्षस त्यांच्या पापी कृत्यांबद्दल सांगू लागतात. उच्छिष्ट नावाचा पहिला पिशाच पुढे आला. त्याचे शरीर रक्त आणि मांसाने माखलेले होते आणि त्याच्या डोळ्यांत दुष्टतेची आग जळत होती. तो थरथरत्या ब्राह्मणाला म्हणाला, माझे नाव उच्छिष्ट आहे, कारण मी नेहमी इतरांचे उरलेले आणि उरलेले अन्न खात असे. मी माझ्या मागील जन्मात बृहस्पती होतो आणि 5 पिढ्यांपूर्वी तुमचा पूर्वज होतो. एकेकाळी मी खूप विद्वान आणि आदरणीय ब्राह्मण होतो. मी यज्ञ आणि विधी केले, पण हळूहळू माझा लोभ वाढत गेला. मला लोकांनी सोडलेले अन्न खाण्याची सवय लागली. मी दुसऱ्यांच्या उरलेल्या अन्नाचा आस्वाद घेऊ लागलो. वापरलेले अन्न अन्याय्य आहे हे माहीत असूनही मी ते बदलू लागलो. एके दिवशी जेव्हा मी पवित्र यज्ञानंतर उरलेले अन्न खाल्ले, तेव्हा त्याच अन्नाने माझ्या शरीरात विष निर्माण केले आणि मी लगेचच मरण पावलो. आता मी व्हॅम्पायर झालो आहे आणि उरलेले अन्न खातो आणि हा माझा शाप आहे. दुसरा व्हॅम्पायर, ज्याचे नाव नेकेड ऑर्गन होते, तो पुढे आला. त्याचे संपूर्ण शरीर नग्न होते आणि त्याची हाडे दिसत होती. त्याने ब्राह्मणाकडे पाहिले आणि म्हणाला, माझे नाव नग्न अंग आहे, कारण मी नेहमीच नग्न स्नान करायचो. माझ्या मागील जन्मात माझे नाव शरदचंद्र होते आणि मी तुमचा 6व्या पिढीचा पूर्वज होतो. माझा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला आणि माझ्याकडे ज्ञान आणि तपश्चर्येची शक्ती होती. पण मला माझ्या शरीराचा अभिमान वाटू लागला. मला आंघोळ करताना नग्न राहणे खूप आवडायचे आणि मी समाजाच्या नियमांचा अनादर केला. मला ते नैसर्गिक वाटले, पण ते अन्याय होते. एके दिवशी मी शहरातील तलावात नग्न स्नान करत असताना जलदेवाने मला शाप दिला की माझ्या अभिमानामुळे मी पिशाच म्हणून जन्माला येईन. मीही त्याच तलावात बुडून मेलो. आता मी एक पिशाच आहे आणि माझे शरीर नेहमीच नग्न राहील, कारण मी माझ्या ब्राह्मण धर्माचा अनादर केला होता. त्या व्हॅम्पायरने, ज्याचे नाव कॉप्स क्लॉथ होते, त्याच्या शरीराभोवती मृतांचे फाटलेले कपडे गुंडाळले होते. त्याच्या आवाजात वेदना होती. तो म्हणाला की मी या योनीत आहे, कारण मी नेहमीच मृतांचे कपडे चोरत असे. माझ्या मागील जन्मात माझे नाव अच्युतानंद होते. मी तुमच्या पूर्वजांपैकी एक होतो आणि एका प्रतिष्ठित ब्राह्मण कुळातला होतो. पण माझ्या मनात लोभ वाढला होता. मी स्मशानात जायचो आणि मृतांचे कपडे चोरून विकायचो. मृतांचे कपडे घालून मला आनंद व्हायचा. माझे पाप पाहून देवतांनी मला शाप दिला की मी स्मशानात मरेन आणि मी पिशाच बनेन आणि नेहमी मृतदेहांचे कपडे घालेन. मी त्या स्मशानभूमीत मरण पावलो, जिथे एका भयानक पिशाचाने मला मारले. आता मला मृतांचे कपडे घालण्याचा शाप आहे. चौथा पिशाच, ज्याचे नाव अशोक होते, त्याचे स्वरूप इतके घाणेरडे आणि दुर्गंधीयुक्त होते की ब्राह्मणाला श्वास घेणे कठीण झाले. अशोक म्हणाला, माझे नाव अशोक आहे, कारण मी नेहमीच स्वतःला अशुद्ध आणि घाणेरड्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवत असे. मी माझ्या मागील जन्मात धर्मराज होतो आणि तुमचा पूर्वज होतो. माझ्या आयुष्यात शुद्धतेला स्थान नव्हते.
ब्राह्मण असूनही मी माझे जीवन अशुद्धतेत जगलो. मी माझ्या शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेची कधीच काळजी घेतली नाही. घाणेरडे कपडे घालणे आणि अस्वच्छ ठिकाणी राहणे. मी अंघोळ केली नाही आणि हे सर्व जाणून घेतल्यानंतरही मी धर्माचे नियम पाळले नाहीत. माझ्या या पापामुळे देवतांनी मला शाप दिला की मी अशुद्धतेत बुडून राहीन आणि या पिशाच्च स्वरूपात भटकत राहीन. मी घाणेरड्या तलावात बुडून मेलो. आता मी या पिशाच्च योनीत आहे, जिथे मी नेहमीच अशुद्धतेने वेढलेला असतो. शेवटी पाचवा पिशाच द्रव्य हरी होता. त्याचा चेहरा रक्ताने माखलेला होता आणि हातात मांसाचे तुकडे होते. तो ब्राह्मणाला भयानक हास्य देत म्हणाला, मी बिहारी आहे कारण मला रक्तमांसाचा लोभ होता. माझ्या मागील जन्मात माझे नाव सोमदेव होते आणि मी तुमचा पूर्वज होतो. ब्राह्मण असूनही मी हिंसाचार आणि क्रूरतेचे जीवन स्वीकारले. मला मांस खाणे आणि मारणे खूप आवडायचे. मी अनेक निष्पाप प्राण्यांचे रक्त सांडले आणि त्यांचे मांस खाल्ले. मी माझ्या कुटुंबाचे आणि समाजाचे नियम मोडले. माझ्या या दुष्कृत्यामुळे मी मांसाहारी मेजवानीच्या वेळी गायीचे मांस खाल्ल्याने माझा मृत्यू झाला. देवतांनी मला शाप दिला की या पिशाच्च रूपात आल्यानंतर मी रक्त आणि मांसाचा लोभी होईन. आता मी नेहमीच एक व्यापारी आहे, असे पिशाच म्हणतात. अरे बेटा, आम्ही नेहमीच खरखरीत कपडे घालायचो. ते घाणेरडे कपडे घालूनच जेवण करायचे, पूजा वगैरे करायचे. आपण नेहमीच उरलेले अन्न खाल्ले आहे. हेच कारण आहे की आपण हे दुर्दैव भोगले आहे. आम्ही नग्नस्नान करायचो, त्यामुळे आमचे पूर्वज आमच्यावर रागावले. आम्ही कधीही पूर्वजांना अन्न दिले नाही. या कारणास्तव आपल्याला मृत्यूनंतर भूत व्हावे लागते. मग तो पिशाच म्हणतो, अरे बेटा, तुम्ही तुमच्याच कुळातील आहात. आम्ही तुमचे पूर्वज आहोत. देवाची कृपा आहे की त्याने तुम्हाला आमच्याकडे पाठवले आहे. आता आम्हाला खात्री आहे की तुम्ही आम्हाला नक्कीच मुक्त कराल. अरे बेटा, तुम्ही आता जा आणि आम्हाला मुक्त करण्याचे मार्ग शोधा. आपल्या पूर्वजांची अशी अवस्था पाहून ब्राह्मण अत्यंत दुःखी होतो आणि विचार करू लागतो की आपल्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी कार्य करणे हे प्रत्येक मानवाचे जन्मजात कर्तव्य आहे. तो ब्राह्मण त्या राक्षसांना वचन देतो आणि म्हणतो, हे आजोबा, मी तुम्हाला मुक्त करण्याचा मार्ग नक्कीच शोधून काढेन. मग तो ब्राह्मण ऋषी अगस्त्य यांच्याकडे जातो आणि त्यांच्या पूर्वजांच्या उद्धारासाठी उपाय विचारतो. अगस्त्य ऋषी ब्राह्मणाला पितरांच्या उद्धारासाठी केल्या जाणाऱ्या तर्पण, श्राद्ध, पिंडदान, दानधर्म इत्यादी विधींबद्दल सांगतात. मग तो ब्राह्मण पवित्र नदीच्या काठावर जातो आणि अगस्त्य ऋषींनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या पूर्वजांसाठी सर्व कामे करतो. तो प्रथम नदीच्या पवित्र पाण्याने तर्पण करतो, नंतर नदीच्या काठावर बसून पिंडदान करतो आणि शक्य तितक्या मार्गाने दान करतो. अशा प्रकारे ब्राह्मणाला तर्पण आणि दान दिल्याने सर्व भूत मुक्त होतात आणि स्वर्गाकडे जाऊ लागतात. मग श्रीकृष्ण गरुडाला म्हणतात, हे गरुडा, म्हणूनच माणसाने कधीही अस्वच्छ कपडे घालू नयेत, म्हणजेच घाणेरडे आणि घाणेरडे कपडे घालू नयेत. उरलेले अन्न कधीही खाऊ नये. जमिनीवर पडलेले, इतरांनी ओलांडलेले आणि पूर्वजांना अर्पण न करता खाल्लेले अन्न हे उरलेले अन्न असते. हे गरुड, आता मी तुम्हाला मृत व्यक्तीच्या अशा गोष्टींबद्दल सांगेन ज्या जिवंत व्यक्तीने कधीही वापरू नयेत. म्हणूनच तुम्ही काळजीपूर्वक ऐका. हे गरुड, या जगात जन्म घेतल्यानंतर मनुष्य अनेक भौतिक सुखांनी मोहित होतो. मृत्यूनंतरही त्या गोष्टींबद्दलची त्याची ओढ कमी होत नाही. जोपर्यंत माणूस सांसारिक गोष्टींबद्दलची आपली सर्व आसक्ती सोडून देवाला पूर्णपणे स्वीकारत नाही, तोपर्यंत तो पृथ्वीवर भटकत राहतो, वेगवेगळ्या रूपात जन्म घेतो. कधीकधी ही ओढ इतकी तीव्र असते की मृत्यूनंतरही व्यक्ती या पृथ्वीवर फिरत राहते, म्हणजेच तो भूताचे रूप धारण करतो. जर एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर तो भूत जगात जातो आणि भूत बनल्यानंतर तो स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. बऱ्याच वेळा लोक त्यांच्या मृत नातेवाईकांच्या वस्तू त्यांच्या आठवणीत त्यांच्याकडे ठेवतात किंवा त्यांच्या वस्तू वापरण्यास सुरुवातही करतात. पण माणसाने मृत व्यक्तीच्या काही वस्तू कधीही वापरू नयेत, कारण त्या मृत व्यक्तीची ऊर्जा या गोष्टींशी संबंधित असते. मृत व्यक्तीला त्या गोष्टींबद्दल खूप ओढ असते, त्यामुळे तो मृत्यूनंतरही त्या गोष्टींशी जोडलेला राहतो आणि जर कोणी त्या गोष्टी वापरल्या तर त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. तो मृत आत्मा त्याला अनेक प्रकारे त्रास देऊ लागतो. म्हणून कोणत्याही मानवाने मृत व्यक्तीच्या वस्तू कधीही वापरू नयेत. जर एखाद्या माणसाला हवे असेल तर तो त्या गोष्टी जपून ठेवू शकतो आणि आपल्या घरात ठेवू शकतो किंवा त्या गोष्टी नदीच्या पाण्यात वाहून नेऊ शकतो, पण त्यांची उत्पादने चुकूनही वापरू नयेत. जर एखाद्या व्यक्तीने त्या मृत आत्म्याच्या शांतीसाठी त्याच्या आवडत्या वस्तू दान केल्या तर ते खूप शुभ असते. पहिली वस्तू म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे. मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नयेत, ते चुकूनही घालू नयेत. असे केल्याने मृत व्यक्तीचा आत्मा त्यांचा वापर करणाऱ्या व्यक्तीशी जोडला जातो. मृत व्यक्तीच्या आठवणी त्यांचे कपडे वापरणाऱ्या व्यक्तीला त्रास देऊ लागतात, ज्यामुळे ती व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या कमकुवत होते. त्या व्यक्तीला त्याच्या मृत नातेवाईकाची ऊर्जा देखील जाणवू लागते. म्हणून मृत व्यक्तीचे कपडे कधीही घालू नयेत. मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून त्याचे कपडे नेहमी दान करावेत. दुसरी गोष्ट म्हणजे मृत व्यक्तीचे दागिने. मृत व्यक्तीचे दागिने त्याच्या कपड्यांप्रमाणेच त्याच्या ऊर्जेचा स्रोत असतात. मृत व्यक्तीला त्याच्या दागिन्यांशी असलेले प्रेम कपड्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते, कारण प्रत्येक व्यक्ती स्वतःला सुंदर दिसण्यासाठी दागिने घालतो. पण जेव्हा एखादी व्यक्ती मरते आणि त्याचे दागिने दुसरे कोणीतरी घालते, मग मृत व्यक्तीच्या आत्म्याला अस्वस्थ वाटू लागते. तो आत्मा त्या व्यक्तीला त्रास देऊ लागतो. आत्मा मोक्षाच्या मार्गावर जाण्याऐवजी या नश्वर जगात स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांना त्रास देऊ लागतो. म्हणून मृत व्यक्तीचे दागिने कधीही वापरू नयेत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे दागिने वितळवून त्याऐवजी इतर दागिने घालावेत किंवा ते मंदिरात दान करावेत. तिसरी वस्तू म्हणजे मृत व्यक्तीची जपमाळ. जिवंत असताना एखादी व्यक्ती त्याच्या जपमाळेचा वापर करून मंत्र जप करते.
त्याच्या गळ्यातला हार त्याच्या संपूर्ण आयुष्यातील सद्गुणांची गुरुकिल्ली आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची माळ जिवंत व्यक्तीने कधीही घालू नये. त्याची जपमाळ पवित्र नदीच्या पाण्यात विसर्जित करावी. पवित्र नदी मृत व्यक्तीचे सर्व गुण वाहून नेते आणि त्याला स्वर्गात घेऊन जाते. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर माणूस फक्त त्याचे पाप आणि पुण्य सोबत घेऊन जातो. सर्व भौतिक गोष्टी इथेच सोडतो. म्हणून त्याने कधीही त्या गोष्टींशी अतिरेकी आसक्त होऊ नये. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, मृत्यूनंतर आत्म्यासोबत काही गोष्टी घडतात ज्या त्याच्यासोबत पुढील जन्मात देखील जातात. या गोष्टी आत्म्याच्या कर्मांशी आणि इच्छांशी संबंधित आहेत. आता मी तुम्हाला त्या 5 गोष्टींबद्दल सविस्तर सांगेन. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की इच्छा ही पहिली गोष्ट आहे जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. माणसाच्या इच्छा त्याला नवीन शरीर धारण करण्यास प्रेरित करतात. इच्छा ही एक अशी शक्ती आहे जी आत्म्याला सतत नवीन शरीराच्या शोधात ठेवते. जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा त्याच्या इच्छा त्याच्यासोबत जातात आणि या इच्छा त्याच्या नवीन जन्मात पुन्हा काम करतात. इच्छा ही चंचल ऊर्जेचे एक रूप मानली जाते जी आत्म्याला सांसारिक जीवनाच्या चक्रात बांधून ठेवते. जर एखाद्या माणसाने त्याच्या सर्व इच्छांचा त्याग केला तर तो मोक्ष मिळवू शकतो. म्हणूनच असे म्हटले जाते की मृत्यूच्या वेळी आपल्या इच्छांचा त्याग करणे खूप महत्त्वाचे आहे. जे लोक मृत्यूच्या वेळी त्यांच्या इच्छासोबत घेऊन जातात त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागतो, कारण त्यांच्या इच्छा त्यांना पुढील जन्माकडे घेऊन जातात. श्रीकृष्ण म्हणतात की वासना ही वासनेचे एक प्रगत रूप आहे. वासना म्हणजे जी माणसाला इंद्रियांच्या आनंद आणि उपभोगाकडे आकर्षित करते. ही अशी इच्छा आहे ज्याला अंत नाही. मृत्यूच्या वेळीही बहुतेक लोक स्वतःला वासनेपासून मुक्त करू शकत नाहीत. या वासनेमुळे सांसारिक वस्तू, संपत्ती, कुटुंब आणि सुखांकडे आकर्षण वाढते. वासना इतकी शक्तिशाली असते की ती मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. विष्णू पुराणातील राजा भरतच्या कथेत वासनेचे उदाहरण आढळते. राजा भरतला एका हरणाच्या पिल्लावर खूप प्रेम होते आणि बाळाबद्दलची त्याची वासना इतकी तीव्र होती की त्याच्या मृत्यूच्या वेळीही तो त्याच हरणाचा विचार करत राहिला. परिणामी त्याला त्याच्या पुढच्या जन्मात हरणाचे रूप मिळाले. असे दिसते की वासना आत्म्याला बांधून ठेवते. वासनेपासून मुक्तता केवळ मनाची शांती आणि ज्ञानाद्वारेच मिळू शकते. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, कर्म हा माणसाचा सर्वात महत्त्वाचा वारसा आहे जो त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्यासोबत राहतो. माणूस आयुष्यात जे काही करतो त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मांचे फळ त्याच्या पुढच्या आयुष्यात मिळते. मृत्यूच्या वेळी आत्म्याने केलेल्या सर्व कर्मांचा हिशेब घेतला जातो. जर एखाद्या व्यक्तीने चांगले कर्म केले असेल तर त्याला परलोकात सुखशांती मिळते आणि पुढच्या आयुष्यातही समृद्धी मिळते. दुसरीकडे जर त्याने वाईट कृत्ये केली असतील तर तो नरकात किंवा वेदनादायक जीवनात जातो. म्हणूनच आपल्या धार्मिक शास्त्रांमध्ये कर्माला खूप महत्त्व देण्यात आले आहे. कर्माची गती इतकी अद्भुत आहे की ती आत्म्याला 7 जन्मांपर्यंत पाठलाग करते. म्हणून माणसाने नेहमी पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवान श्रीकृष्ण कर्जाचा उल्लेख चौथी गोष्ट म्हणून करतात.
ते म्हणतात की कर्ज ही अशी गोष्ट आहे जी मृत्यूनंतरही आत्म्यासोबत राहते. जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यात एखाद्याकडून कर्ज घेतले आणि ते परत न करताच त्याचा मृत्यू झाला, तर ते कर्ज पुढील जन्मातही त्याच्याकडेच राहते. कर्ज आत्म्यावर एक प्रकारचे बंधन निर्माण करते आणि जोपर्यंत ते परतफेड होत नाही तोपर्यंत आत्मा त्यापासून मुक्त होऊ शकत नाही. मृत्यूनंतर आत्म्याला मृत्यूनंतरच्या जीवनात कर्ज फेडण्यास भाग पाडून शिक्षा देखील दिली जाऊ शकते. कर्जामुळे एखाद्या व्यक्तीला त्याच्या पुढच्या आयुष्यात शारीरिक किंवा मानसिक त्रास सहन करावा लागू शकतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की जीवनात केलेल्या सर्व कर्मांचे फळ दिल्यानंतरच मृत्यूकडे वाटचाल करावी, जेणेकरून पुढील जन्मात आत्मा या ओझ्यातून मुक्त होऊ शकेल. शेवटी भगवान श्रीकृष्ण गरुडजींना भक्तीचे महत्त्व सांगतात. ते म्हणतात की भक्ती हा पवित्र मार्ग आहे जो आत्म्याला देवाशी जोडतो. जो माणूस खऱ्या मनाने देवाची पूजा करतो त्याच्या आत्म्याला मृत्यूनंतरही त्याच्या भक्तीचे फळ मिळते. भक्ती ही एकमेव शक्ती आहे जी आत्म्याला जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त करू शकते आणि मोक्ष प्राप्त करण्यास मदत करू शकते. भक्तीने भरलेले हृदय मृत्यूनंतरही देवाच्या जवळ राहते. म्हणूनच भक्तीला जीवनाचे सर्वात पवित्र साधन मानले गेले आहे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितले की मृत्यूनंतर इच्छा, वासना, कर्म, ऋण, पुण्य आणि भक्ती आत्म्यासोबत राहतात. या गोष्टी आत्म्याला जीवनचक्रात बांधून ठेवतात किंवा मोक्षाकडे घेऊन जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्रीकृष्णाने गरुडजींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.